काही करून त्या कांदा निर्यात बंदी काही करू नका. त्या कांद्याने अक्षरशः अनेकांना रडवलं. त्या कांद्यामुळं आपल्या nashik जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, माझा सोलापूर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या एकंदरीत निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि त्याची जबरदस्त किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागली. खरं तर आजचा हा महायुतीचा मेळावा फार कमी काळामध्ये ठरला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोनच दिवसापूर्वी सांगितलं की अशा अशा प्रकारे आपल्याला शनिवारी षण्मुखानंदला तिन्ही पक्षाच्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा आणि मुंबई शहरातल्या आपल्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा घ्यायचा. आणि त्याच्यामुळं ह्या मेळाव्याच्या निमित्तानं महायुतीच्या तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांचे उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं, मान्यवरांचं, सगळ्यांचं मी सुरुवातीलाच मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये अनेक लोकहिताचे, अनेक विकासाचे अशा प्रकारचे निर्णय मार्गी लावण्याचा प्रयत्न एकनाथरावांनी, देवेंद्रजींनी आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये केला. विकासाचा कार्यक्रम राबवणं, राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं चांगले चांगले धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी घेणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताच्या कामाला प्राधान्य देणं, ह्याला अग्रक्रम देण्याचा प्रयत्न पहिल्यापासून ह्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे. आज राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आम्ही सगळेजण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या नात्याने राज्याच्या सर्वांगीण शाश्वत विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. एक गोष्ट मधल्या काळामध्ये घडली की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेमध्ये आपण जे अंदाज व्यक्त केलेला होता तो अंदाज आपल्याला पूर्ण करता आला नाही, तसे यश महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळालं नाही. बाकीच्या देशाच्या इतर राज्यामध्ये ते मिळालं आणि त्याच्यामुळं NDAचं सरकार देशामध्ये आलं आणि तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं देखील अभिनंदन करतो. आणि एकंदरीतच गेले 10 वर्ष तुमच्या माझ्या देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास हा त्यांनी स्वीकारलेला होता आणि विकास हाच केंद्रबिंदू मानून त्यांनी जागतिक पातळीवर, देश पातळीवर, सर्व स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं. परंतु त्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये विरोधकांना जरा जास्तीचं यश मिळालं. वेगवेगळ्या प्रकारे काही समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्याला त्यांना यश आलं. आता मतदारांना कळतंय किंवा संविधानाच्या बद्दल आजपर्यंत अनेक पंतप्रधान किंवा अनेक सरकारं येऊन गेली, परंतु संविधानाला इतका आदराच्या स्थान देण्याचं काम हे NDAचे प्रमुख या नात्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. कारण ज्यावेळेस पहिलीच NDAची बैठक झाली तिथंही आम्ही बघितलं, त्या बैठकीला आल्यानंतर पहिलं संविधानाचं दर्शन घेऊन तिथं नतमस्तक होऊन त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. तीच गोष्ट मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या निमित्तानं राष्ट्रपतींच्या जे कार्यालय राष्ट्रपती भवन आहे तिथं देखील संपूर्ण भारतातल्या देशाने बघितलं. पण जाणीवपूर्वक माझ्या आदिवासी समाजामध्ये, माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये संविधान बदललं जाणार, समान नागरिक कायदा येणार, आपलं आरक्षण जाणार, 400 पार हे कशा करता, अशा पद्धतीनं आपला जो सकारात्मक प्रचार होता त्याला नकारात्मक पद्धतीनं लोकांच्या समोर नेण्याचं काम या लोकांनी महाराष्ट्रामध्ये केलं. जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तिथं ते झालं आणि त्याचा फटका हा आपल्याला बसला. त्यामध्ये काही समाज तेही नाराज झाले आणि त्यांच्या पण मनामध्ये काही भीती आली, विशेषतः मायनॉरिटीमध्ये, आणि त्याही गोष्टीची फार मोठी किंमत आपल्याला सगळ्यांना मोजावी लागली. मित्रांनो, जे काही खरं आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. आता मात्र गाफील न राहता आपण सगळ्यांनी संविधानाच्या बद्दलचा जसा चुकीचा प्रचार करून जनतेमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, इतर घटकामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हा आपण हाणून पाडला पाहिजे. त्यांना प्रत्येकाच्या पर्यंत, मतदारांच्या पर्यंत जाण्याचं काम महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. खरं तर मला आठवत आहे, मी महायुतीमध्ये सामील झालो त्याला जवळपास एक वर्ष होऊन गेलं. त्या एक वर्षाच्या काळामध्ये सुरुवातीला वरळीमध्ये आपला एक मेळावा झाला. त्यावेळेस शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की अनेक वर्ष आपण एकमेकाच्या विरोधामध्ये जिल्हा परिषदेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, तालुका पंचायतमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, इतर काही संस्थांच्या सहकारी ह्या निवडणुका आपण लढवल्या आणि आम्ही लोक जरी सगळे वरच्या पातळीवरचे एकत्र आलो तरी कार्यकर्त्यांनी पण तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांच्या एकत्र येण्याची गरज होती आणि म्हणून तो पहिला मेळावा वरळीला आपण घेतलेला होता. आणि नंतर विभागवाईज आपण जाणार होतो, नंतर जिल्हावाईज जायचं ठरलेलं होतं आणि खालच्या टीमनी तालुका वाईज पण जायचं. अशा पद्धतीनं एक आपलेपणाचं वातावरण, सगळ्यांच्यामध्ये एक समन्वय साधण्याचा काम करायचा निर्णय झालेला होता, परंतु काही कारणांनी ते पुढं गेलं नाही. आता मात्र उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर शिंदे साहेब, देवेंद्रजी ताबडतोब त्या गोष्टीला आपण सुरुवात करावी लागेल. त्या निमित्तानं वेळ पडली तर एका दिवशी दोन दोन विभागामध्ये जाता आलं तर दोन दोन विभागामध्ये, कारण एकदा विभागाचे मेळावे झाले, सध्या पावसाचे दिवस आहेत, बघता बघता ऑक्टोबर महिना कधी येईल समजणार नाही आणि त्याच्यामुळं आता सगळ्यांनाच म्हणजे महायुतीच्या मित्रपक्षांच्या शेवटच्या कार्यकर्त्याला देखील मनापासून स्वतःला झोकून देऊन काम करावं लागणार आहे. उद्याच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये जे काही तिकीट वाटप करायचंय महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 जागांच्या संदर्भात ते वरिष्ठ पातळीवरचे नेते मंडळी मिळून त्या ठिकाणी करतील. त्याबद्दल तुम्ही कृपा करून सर्व वरिष्ठांच्यावर विश्वास ठेवा. हे सगळं करत असताना इतरांना देखील थोडंसं कदाचित दोन ताकदीचे उमेदवार असतील, एकाला तिकीट मिळेल एका पक्षाला, दुसऱ्याला मिळणार नाही, त्याला लगेचच नाराज न होता थोडंसं त्यांनी पण समन्वय त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची भूमिका न घेत स्वीकारता त्यांनी पण हे आपल्या सर्वांचं काम आहे ह्या भावनेतनं तिथं स्वतः झोकून दिलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आताच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी सांगितलं की फार चांगला अर्थसंकल्प दिलाय. महिलांनो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, त्याच्यामध्ये आमच्या मुली असतील, त्याच्यामध्ये आमच्या माता असतील, त्याच्यामध्ये आमच्या भगिनी असतील, त्या सगळ्यांना ह्या मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या माझ्या मुलींना, मातांना आणि भगिनींना सांगायचं, आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये सुरुवातीला काही त्रुटी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही ताबडतोब त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल, पहिल्यांदा 21 ते 60 होतं, लगेच 21 ते 65 केलं. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड याला बाकीचं काही आता उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. असं जास्तीत जास्त कसं सुसह्य होईल, माझ्या माता भगिनींना जास्त हेलपाटे मारावे लागणार नाही. मला कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगायचं की ही योजना आपण प्रत्येकाने प्रयत्न करून त्या भगिनींच्या पर्यंत पोचवायची, त्या मातेच्या पर्यंत पोचवायची. आणि ही पोचवत असताना कुठेही कुणी गडबड करत असेल, काही पैसे मागत असेल, काही वेडेवाकडे प्रकार करत असतील तर याला अजिबात थारा देता कामा नये. त्याबद्दल अतिशय कडक भूमिका ह्या आपल्या महायुतीच्या सरकारने स्वीकारलेली आहे. आणि त्याच्याबद्दल मध्ये एक तलाठ्यांनी काही गडबड केली तर त्याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेण्यात आली. विरोधक या योजनेमुळं थोडेसे गडबडलेले आहेत, थोडेसे घाबरलेले आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना ही सक्सेस होऊ नये. त्याचबरोबर महिलांना 3 गॅस सिलेंडर वर्षाला द्यायचे, ही सक्सेस होऊ नये याकरता ते प्रयत्न करतील, नकारात्मक त्या ठिकाणी बोलतील, त्याच्यामध्ये चुनावी जुमला म्हणून सांगतील, असं काही जे काही त्यांना वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करतील. परंतु आपण सकारात्मकच बोलायचं, विकासाचंच बोलायचं. आज केंद्राचा पण अर्थसंकल्प लवकरच ह्याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी अर्थमंत्री केंद्रीय निर्मला सीतारामन मांडणार आहेत. तोही अर्थसंकल्प सगळ्या देशाचा तिकडं लक्ष आहे, चांगला अर्थसंकल्प येईल. मला पियुष गोयल साहेब इथे आहेत, मला पियुष गोयल साहेबांना विनंती करायची, काही करून त्या कांदा निर्यात बंदी काही करू नका. त्या कांद्याने अक्षरशः अनेकांना रडवलं. त्या कांद्यामुळं आपल्या nashik जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, माझा सोलापूर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या एकंदरीत निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि त्याची जबरदस्त किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागली. आम्ही आता केंद्राच्या अखत्यारीमध्ये आम्ही पण दिल्लीमध्ये गेल्यानंतर वरिष्ठांशी, अमित भाईंशी असेल किंवा नरेंद्र मोदी साहेबांशी असेल, तिथं बोलण्याचं काम करणारच आहोत. परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या भल्याचे जे जे निर्णय आपल्या हातामध्ये असतील, मुख्यमंत्र्यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये असतील, तो घेण्याचा प्रयत्न आम्ही तर करतोय. दुधाला पण आपण 5 रुपये वाढवले, आता पावडर दुधाची एक्सपोर्ट करायला देखील कालच्याच कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे, जेणेकरून पावडरचे साठे दुधाच्या पावडरचे साठलेले आहेत ते बाहेर जावेत आणि त्याच्यातनं दुधाचा दर चांगला व्हावा. त्याही बाबतीमध्ये पियुष गोयल साहेब तुम्ही आहेत, प्रतापराव इथं आहेत, माझी आपल्याला दोघांना केंद्रीय मंत्री आणि स्वतंत्र कारभार या नात्याने विनंती आहे की दुधाची पावडर पण आयात करू नका. मधून अधून अशा काही बातम्या दिल्या जातात आणि सोशल मीडियावर इतकं वेगळ्या पद्धतीनं ते दाखवलं जातं की लगेचच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक वेगळी भावना वाढीला लागती. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं कुठं घडत असेल आणि ते होणारच नव्हतं तरी देखील दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला काउंटर अटॅक देखील झाला पाहिजे. त्याकरता आपला तिन्ही पक्षांचा, मित्रपक्षांचा सोशल मीडिया हा जास्त ॲक्टिव्हपणे काम कसा करेल याबद्दल पण आपल्याला सगळ्यांना जागृत राहून काम करावं लागणार आहे. ही पण गोष्ट मी आवर्जून या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो. त्याच्या संदर्भामध्ये ज्या गोरगरीब मुलींना शिक्षण घेता येत नव्हतं त्यांनाही आता पुढचं कॉलेजचं शिक्षण मोफत घेण्याच्या बद्दलचा पण निर्णय या राज्य सरकारने घेतलेला आहे. ज्यावेळेस एखादी मुलगी आपण SC आणि ST ला तो निश्चितपणे त्यांच्याकरता ही योजना राबवत होतोच, परंतु इतर समाजातला जो घटक आहे पण तो गरीब आहे, त्या गरीब देखील मुलींना शिकण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांनाही मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना शिकता आलं पाहिजे, तोही महत्त्वाचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि युवक युवतींची संख्या जास्त आहे, 10 लाख युवा युवतींच्या करता आपण एक चांगला निर्णय, 10,000 कोटी रुपये दरवर्षी आपण त्यांना एक स्टायपंड देणार आहोत आणि त्यांना वर्षभर ते शिक्षण देणार आहोत. तो ज्या कारखान्यात काम करेल, एक तर तो कारखाना त्याचं चांगलं काम बघून किंवा तिचं चांगलं काम बघून तिथं ते कामाला घेतील, किंवा तिला किमान एक वर्षाचा त्याला अनुभव आल्यानंतर तो स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे ती पण योजना आहे. माझी तुम्हाला पुन्हा कार्यकर्त्यांना विनंती की बाबांनो, ह्या योजना राबवत असताना आम्ही सगळेजण सरकारमध्ये आहोत. जर कुठं काही तुम्हाला वाटलं की हे अडचणीचं आहे आणि ते अडचणीचं असताना आपल्याला मार्ग काढायला पाहिजे, तर तो मार्ग काढायला केव्हाही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळेजण तयार आहोत. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. हे सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा विसर कदापि आपण पडून देता कामा नये, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आपला देश, आपलं राज्य, एकंदरीतच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये महायुतीला आदर आहे, अभिमान आहे, त्याचबरोबर देशातल्या तमाम जनतेला आहे. आणि त्याकरता वेगळ्या प्रकारे जनतेला वेडं समजून काहीतरी वेगळा प्रचार करण्याचं जे काही काम केलेलं आहे त्याला आता कुठेही थारा मिळवून देता कामा नये, अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल.
हलक्या कानाचं राहू नका, नाहीतर हा असं असं म्हणत होता, हा तर आता कामालाच लागलेला आहे आणि आता ह्याला तिकीट मिळाले का, ह्याला वरनं कुणी सांगितलंय का, वरनं नाही, खालनं नाही, मधनं नाही.